नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. या आठवड्यामध्ये कोणत्या लोकप्रिय मालिकेने बाजी मारली आहे ते आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर अलीकडेच सुरू झालेली कमळी ही नवी मालिका प्रेक्षकांची मन जिंकण्यात यशस्वी ठरली असून या आठवड्यात तिने टी आर पी तीन पॉईंट सहाचा आकडा गाठत पहिल्या क्रमांकावर स्थान मिळवलं आहे. ग्रामीण पार्श्वभूमीवर आधारित आणि मुख्य भूमिकेत असलेल्या अभिनेत्रीच्या नैसर्गिक अभिनयामुळे या मालिकेला लोकप्रियता मिळत आहे. कमळीनंतर दुसऱ्या स्थानावर लक्ष्मी निवास ही मालिका आहे, तर तिसऱ्या स्थानावर लोकप्रिय मालिका पारू आहे. चौथ्या क्रमांकावर रहस्य प्रधान मालिका देव माणूस आहे, तर पाचव्या स्थानावर शिवा ही मालिका आहे, जी काही दिवसांपूर्वीच संपली आहे, तरी तिला पुन्हा सुरू करा असा प्रेक्षकांचा प्रतिसाद पाहायला मिळत आहे. या टी आर पी यादीतून स्पष्ट होतं की प्रेक्षकांची आवड ग्रामीण पार्श्वभूमीवर आधारित हृदयस्पर्शी कथा, कौटुंबिक नाट्य आणि रहस्यपूर्ण अशा विविध प्रकारच्या विषयांकडे वळलेले आहे. त्यामुळे कमळी ही सर्वात लोकप्रिय मालिका आहे. तर मित्रांनो, तुमची आवडती मालिका कोणती हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.